तुमच्या विरुद्ध दिवाणी किंवा फौजदारी प्रकरणात साक्षीदार आल्यास त्यांची माहिती असणे महत्त्वाचे आहे.
मित्रांनो, बऱ्याच वेळा दिवाणी प्रकरणं असो किंवा फौजदारी स्वरूपाची प्रकरणं असो, तर अशा प्रकरणांमध्ये जे दोन्ही पक्ष असतात ते दोन्ही पक्ष आपापल्या बाजूचे साक्षीदार माननीय न्यायालयापुढे आणत असतात आणि त्यांची जी साक्ष आहे ती साक्ष माननीय न्यायालयापुढे देत देत असतात. आपण या व्हिडिओला दोन भागामध्ये विभागूया. पहिलं म्हणजे दिवाणी प्रकरणं. तर दिवाणी प्रकरणामध्ये वादी आणि प्रतिवादी, ज्यांनी दावा दाखल केला आहे त्यांना वादी असं म्हणतात, ज्यांच्या विरुद्ध दावा दाखल केलेला आहे त्यांना प्रतिवादी असं म्हणतात. तर जेव्हा वादीचा पुरावा सुरू होतो, वादी स्वतःची साक्ष शपथेवर देतात आणि वादीचा पुरावा संपल्यानंतर त्यांचा उलट तपास विरोधी पार्टीचे वकिलांनी घेतल्यानंतर तो जबाब जो वादीचा आहे तो संपतो. त्यानंतर वादी हे त्यांची केस सिद्ध करण्यासाठी साक्षीदार जे आहेत ते माननीय कोर्टासमोर आणतात. त्यांचं लिखित स्वरूपामध्ये सरतपासाचं प्रतिज्ञापत्र दिलं जातं. म्हणजे जो जबाब वादीच्या वकिलांनी घ्यावायचा आहे तो जबाब लिखित स्वरूपामध्ये माननीय कोर्टासमोर दाखल केला जातो, ज्याला सरतपास प्रतिज्ञापत्र असं म्हटलं जातं. त्याची प्रत प्रतिवादीच्या वकिलांना म्हणजे प्रतिवादीला दिली जाते आणि त्या अनुषंगानं प्रतिवादीतर्फे प्रतिवादीचे वकील हे त्या साक्षीदाराचा जबाब घेत असतात. फौजदारी प्रकरणांमध्ये सुद्धा दखलपात्र गुन्ह्यामध्ये जे सरकार पक्षाचे साक्षीदार असतात तर त्यांचे जबाब होतात चार्जशीटमधील. जे अदखलपात्र गुन्हे असतात, ज्याच्या प्रायव्हेट केसेस दाखल केलेल्या असतात, तर त्याच्यामध्ये फिर्यादी पक्ष जो आहे तो स्वतःचे साक्षीदार जे आहे ते माननीय कोर्टासमोर आणत असतो, त्यांचा साक्ष घेत असतो. तर जेव्हा हे साक्षीदार साक्षीसाठी येतात, ते साक्षीदार ज्यांच्या बाजूने आलेले असतात ते त्यांच्या केसला सपोर्टिव्ह असा जबाब देतात. दिवाणी प्रकरणांच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर जर वादीचं म्हणणं असं असेल की मी या मिळकतीचा मालक आहे, मी या मिळकतीचा कब्जे वहिवाटदार आहे किंवा त्या मिळकतीच्या संदर्भामध्ये एखादा दस्त नोंदवलेला असेल तर त्या दस्तावरचे जे साक्षीदार असतात तर तो दस्त सिद्ध करण्यासाठी त्या साक्षीदारांचा जबाब घ्यावा लागतो. आणि कब्जाच्या मुद्द्यावर असेल, एखादी फॅक्ट आहे तर ती फॅक्ट सिद्ध करण्याच्या अनुषंगानं साक्षीदाराचे जे आहेत ते जबाब घेतले जातात. आणि साक्षीदार जेव्हा एखाद्या पार्टीच्या बाजूने येऊन जबाब देतो त्यावेळी प्रतिवादीतर्फे त्या साक्षीदाराच्या संदर्भामध्ये काय माहिती आपण काढली पाहिजे किंवा काय माहिती गोळा केली पाहिजे की जेणेकरून त्या साक्षीदाराला उलट तपासामध्ये, क्रॉस एक्झामिनेशनमध्ये जे आहेत ते प्रश्न विचारता येतील, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. तर जेव्हा एखादा साक्षीदार आपल्या विरुद्ध साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये येऊन जबाब देतो तो त्या वादीला किंवा प्रतिवादीला सपोर्ट करणारी स्टोरी सांगत असतो, हकीकत सांगत असतो. तर त्या साक्षीदाराचा जेव्हा उलट तपास घ्यावायचा असतो त्यावेळी त्या उलट तपासामध्ये आपल्याला दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. सर्वात आधी म्हणजे त्या साक्षीदाराला त्या प्रकरणाच्या संदर्भातली नेमकी माहिती आहे का, असेल तर ती कोणत्या प्रकारची माहिती आहे आणि तो साक्षीदार खोटं कसं बोलत आहे हे सुद्धा उलट तपासामध्ये आणावं लागतं. तर आता हे आणण्यासाठी आपल्याला त्याची कोणती माहिती गोळा करावी लागते हे महत्त्वाचं आहे दोन्ही प्रकरणांमध्ये. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट की ज्यांच्या विरुद्ध साक्ष देत आहे त्यांची आणि ज्यांच्यातर्फे साक्षीला आलेला आहे त्या साक्षीदाराची आणि ज्यांच्या विरुद्ध साक्ष देतोय त्यांची काही कुठं मतभेद झालेले आहेत का, त्यांच्या कुठं दुश्मनी आहेत का, उदाहरणार्थ राजकीय वैमनस्य आहे का, काही शेतीचे वाद आहेत का, तो काही लगत शेतकरी आहे का, तो गावातला असेल तर त्यांचे काही आर्थिक व्यवहारातून काही गोष्टी झालेल्या आहेत का. तर ही एक बाजू असते. आणि दुसरी बाजू असते की ज्यांच्या बाजूने साक्ष देण्यासाठी आलेला आहे तर तो त्यांचा नातेवाईक आहे का, त्यांचे त्यांचे काय लागेबांधे आहेत, काही आर्थिक व्यवहार आहेत का, किंवा नेमकं कोणत्या गोष्टीसाठी फेवर करण्यासाठी तो साक्षीदार हा न्यायालयामध्ये आलेला आहे. आणि तिसरी एक महत्त्वाची गोष्ट असते की त्या साक्षीदाराचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे का, त्या साक्षीदारानं पूर्वी अशाच प्रकारे वेगवेगळ्या केसेसमध्ये जाऊन वेगवेगळ्या लोकांच्या बाजूने जबाब दिलेले आहेत का, ज्याला आपण हॅबिच्युअल विटनेस म्हणतो की तो नेहमी जातो आणि कुणाच्या तरी बाजूने साक्ष देतो. बरेचसे साक्षीदार असे सुद्धा असतात की जे पैसे घेतात आणि साक्ष देण्यासाठी येतात. तर तशा प्रकारचा एखादा तो साक्षीदार आहे का की ज्याचा काही लाभ झालेला आहे, मग तो लाभ आर्थिक स्वरूपातील असो किंवा अन्य कोणत्या प्रकारचा असो. उदाहरणार्थ की दोन शेतकऱ्यामध्ये वाद आहे आणि एका शेतकऱ्याने साक्षीसाठी एखाद्या व्यक्तीला बोलवलेलं आहे आणि त्या बदल्यात त्या शेतकऱ्याने असं सांगितलेलं आहे की तू या प्रकरणामध्ये माझ्या बाजूने साक्षी दे, मग मी तुला माझ्या शेतातून रस्त्याने जाऊ येऊ देतो किंवा माझं जे काही पाणी देतो, बोरवेलचं असेल, विहिरीचं असेल, जे मॅटर्स मोठे असतात ज्याच्यामध्ये मिळकतीच्या टायटलबद्दल, हक्कांबद्दलचा लढा असतो, वाद असतो, त्या प्रकरणामध्ये हा लगत शेतकरी आहे आणि याला सगळं माहिती आहे असं म्हणून त्याला बोलवलं जातं. तर त्याचा या प्रकरणामधून ज्यांनी साक्षीला आणलं त्यांच्यापासून कोणता लाभ झालेला आहे, त्यांच्यावर त्यांचं पूर्ण रेकॉर्ड काय आहे आणि त्यासोबतच तो आपल्या विरुद्ध साक्ष देण्याचं कारण काय आहे. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत या अशा प्रकरणांमध्ये महत्त्वाच्या ठरतात आणि त्या अनुषंगानं आपल्याला तो साक्षीदार हा त्याच्या स्वतःच्या फायद्यासाठी आणि ज्यांनी साक्षीला आणलं त्यांच्या हितासाठी तो खोटी साक्ष देतोय का, याबद्दल आपल्याला उलट तपासामध्ये प्रश्न विचारून त्यांच्या तोंडून आपल्याला ती उत्तरं जी आहेत ती वधवून घ्यावी लागतात, जेणेकरून त्या साक्षीदाराच्या साक्षीला त्या जबाबामध्ये पुढं महत्त्व राहू, केसमध्ये महत्त्व राहू नये या अनुषंगानं उलट तपासणी घ्यावी लागते. अपेक्षा करतो की माहिती आपल्याला आवडली असेल, समजली असेल. जर माहिती आपल्याला आवडलेली असेल, समजलेली असेल आणि अद्याप जर का आपण कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. आपण या व्हिडिओला यूट्यूब चॅनलवर सुद्धा लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आपण यूट्यूब चॅनलवर लाईक केल्यानंतर आपल्याला हाईप नावाचं कलरचं आणि स्टारचं बटन दिसेल, त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाही. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण आमच्या कोर्ट कचेरीच्या फेसबुक पेजला, इंस्टाग्राम पेजला आणि ॲडव्होकेट कैलास नाईक, RJ Kailas Naik, Kailas Naik आणि ॲडव्होकेट विशाल गावडे या फेसबुक प्रोफाईलला फॉलो केलेलं नसेल तर त्याला फॉलोसुद्धा करा. धन्यवाद.